नमस्कार, मी शिल्पा ओसवाल, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली. यावेळच्या महाराष्ट्र विधान परिषदेची द्विवार्षिक निवडणुकीमध्ये पुणे विभाग मतदारसंघ पदवीधर मतदारसंघातून सुमारे 62 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि त्यामुळे आपली मतपत्रिका ही जम्बो साईजची बनलेली आहे. अशा वेळी ही मतपत्रिका घडी कशा पद्धतीने घालायची आणि पेटीमध्ये कशा पद्धतीने टाकायची याबाबतची थोडीशी संभ्रमावस्था आपल्या सर्वच मतदान अधिकाऱ्यांमध्ये आहे. तर या मतपत्रिकेची घडी कशा पद्धतीने घालायची आहे ह्याचा डेमो या ठिकाणी आपणास दाखवण्यात येत आहे. आपल्याला जी मतपत्रिका मूळ आहे ती पांढऱ्या रंगाची असणार आहे. या ठिकाणी आपण ट्रायलसाठी ही डमी मतपत्रिका निळ्या रंगाची बनवलेली आहे. या ठिकाणी 1 ते 16 या पद्धतीनं 62 उमेदवार असणार आहेत आणि 15-15 सेंटीमीटरचे 4 कॉलम असणार आहेत. वरच्या बाजूला आपल्याला काउंटर फॉईल आहे. या काउंटर फॉईलवर आपल्याला त्या मतदाराचा यादी भाग क्रमांक आणि अनुक्रमांक हा नमूद करायचा आहे आणि त्या मतदाराची सही किंवा अंगठा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. जेव्हा मतदार आपल्याला बोटाला शाई लावून मतदान अधिकारी क्रमांक 2 यांच्याकडे येईल तेव्हा जी आपली मतपत्रिका आहे त्याला काउंटर फॉईलपासून स्वतंत्र करण्यासाठी तुम्हाला मतदान साहित्यात दिलेली पट्टी मधल्या डॉट डॉटच्या रेघेला तुम्ही व्यवस्थितपणे लावायची आहे. एक कटर तुम्हाला दिलेला असणार आहे आणि ह्या कटरच्या साहाय्याने आपल्याला ते कट करायची आहे. हे कट करत असताना आपली पट्टी हलू नये याची 100% काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. ही मतपत्रिका कट झाल्यानंतर त्याला देण्यापूर्वी आपल्याला त्याची घडी घालायची आहे. जो पहिला 15 सेंटीमीटरचा कॉलम आहे त्याच्यानंतर एक जाड काळ्या रंगाची डार्क लाईन आपल्याला दिसते, त्या लाईनवरती आपल्याला ही मतपत्रिका दुमडायची आहे. पुन्हा ही मतपत्रिका थोडीशी मागं सरकून बॅक साईडला घ्या. पुन्हा इथं डार्क लाईन आहे, या ठिकाणी बघा 17 ते 32 असे अनुक्रमांक दिसत आहेत. पुन्हा ही मतपत्रिका बॅक साईडला दुमडून घ्या. या ठिकाणी आता 33 ते 48 असे उमेदवार दिसत आहेत. पुन्हा आपल्याला पुढच्या डार्क लाईनवर ही दुमडून घ्यायची आहे. या ठिकाणी 49 ते 62 असे अनुक्रमांक दिसत आहेत.
आणि ही मतपत्रिका अशा पद्धतीनं पूर्ण दुमडायची. या पद्धतीनं घडी घातल्यामुळे आपल्याला कुठल्याही उमेदवाराला दिलेला जो पसंती क्रमांक आहे तो मिरर इमेजनं फक्त त्याच्याच समोर उठू शकेल, अन्य उमेदवारासमोर तो उठेल अशी परिस्थिती येणार नाही. ही घडी पूर्ण घातल्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्या आडव्या घड्या घालायच्या आहेत. पहिल्यांदा एक अशी घडी घालून घ्या आणि त्याच्यानंतर एक अशी घडी घालून घ्या. अशा पद्धतीनं घडी घातल्यामुळं प्रत्येक मतपत्रिकेच्या मागील बाजूस आपली विभेदक चिन्ह आणि केंद्राध्यक्ष यांची सही असणार आहे. या ठिकाणी मतपत्रिका बघा, इथं आपल्याला बॅक साईडला तुमचा अनुक्रमांक, त्याचा विभेदक चिन्ह आणि मतपत्रिकेच्या अनुक्रमांकाच्या खाली पुन्हा विभेदक चिन्ह व प्रिसाइडिंग ऑफिसर याची स्वाक्षरीसुद्धा असणार आहे. अशा पद्धतीने घडी घातल्यानंतर जी शेवटची बाजू आहे त्या ठिकाणी तुमचं विभेदक चिन्ह आणि प्रिसाइडिंग ऑफिसरची स्वाक्षरीसुद्धा येणार आहे. तुमच्या साहित्यामध्ये दिलेली स्केच पेन, जांभळ्या रंगाची स्केच पेन आणि ही मतपत्रिका आपण त्या संबंधित मतदाराच्या हातामध्ये द्यायची आहे. 3 नंबरच्या अधिकाऱ्यानं पुन्हा त्याला ही ओपन करून दिलेली असणार आहे. मतदान देऊन झाल्यानंतर पुन्हा जेव्हा मतदार ही मतपत्रिका घडी घालून तुमच्या ताब्यात देईल तेव्हा तुमच्या साहित्यामधून दिलेलं जे रबर आहे ते रबर ह्याला आपण अशा पद्धतीनं लावायचं आहे आणि पेटीमध्ये ही मतपत्रिका टाकायची आहे. असं रबर लावल्यामुळं आपल्याला ही मतपत्रिका उघडणार नाही आणि आपल्या पेटीमध्ये खूप साऱ्या मतपत्रिका मावू शकतील आणि आपलं मतदानाचं कामसुद्धा सुरळीतपणे होऊ शकेल. धन्यवाद.